Good morning friends, भटकंतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, महाराष्ट्रामध्ये खंडोबाची अनेक सुंदर मंदिरे आहेत. त्यापैकीच एक पुण्याजवळ असणारं सुंदर खंडोबाचं मंदिर आणि त्याच्या शेजारीच असणारा छोटासा डॅम एक्सप्लोअर करण्यासाठी आज आपण जाणार आहोत. कुठलं आहे ते ठिकाण, चला तर मग पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत कोंढापुरी येथील प्रसिद्ध खंडोबा मंदिर पाहण्यासाठी आणि त्याच्या आजूबाजूला असणारा परिसर एक्सप्लोअर करण्यासाठी. हे गाव पुण्यापासून साधारण 40 ते 50 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच रांजणगावच्या अलीकडे साधारण 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती पारनेर पुणे या रोडवरती लेफ्ट साईडलाच कोंढापुरी हे गाव आहे. गुगल मॅपच्या मदतीने तुम्ही सहज या ठिकाणी पोहोचू शकता. हा आहे मंदिराचा मुख्य एंट्रन्स, मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारामधून आत गेल्यानंतरच आपल्याला दोन्ही बाजूला अतिशय सुंदर अशी रंगबिरंगी फुलांनी नटलेली फुलबाग बघायला मिळते. खरं तर मंदिराच्या चारही बाजूंना अशी रंगबिरंगी फुलांची झाडं लावलेली आहेत. तसेच हा जो मंदिराचा परिसर आहे हा हिरव्यागार अशा वनराईने नटलेला आहे. आता पुढे आपल्याला दिसतात या आहे दोन दीपमाळा आणि या दोनही दीपमाळांच्या मध्ये आहे नंदी. नंदीच्या एक्झॅक्टली अपोजिट आपल्याला बघायला मिळते मंदिराचा मुख्य एंट्रन्स. या एंट्रन्सलाच दोन अतिशय सुंदर असे हत्तीचे पुतळे ठेवलेले आहेत. हा आहे मंदिराचा सभामंडप. अतिशय सुंदर आणि प्रशस्त असा हा सभामंडप आहे. आपण जर पाहिलं समोर तर इथे दगडामध्ये कोरलेलं मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. हे जुनं मंदिर आहे आणि हा जो आजूबाजूचा सभामंडप आहे हा नव्याने बांधण्यात आलेला आहे. या दगडात कोरलेल्या मंदिराला रंग दिलाय, त्यामुळे अतिशय सुंदर असं हे मंदिर आपल्याला दिसतंय. चला आता आपण जाऊयात गाभाऱ्यामध्ये आणि खंडोबाचं दर्शन घेऊयात.
येळकोट येळकोट जय मल्हार. मंदिरातून बाहेर आल्यानंतर डाव्या हातालाच आपल्याला शंकराची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. या मंदिराच्या चारही बाजूला अतिशय सुंदर असा हिरवागार परिसर बघायला मिळतो आपल्याला. इथे मागच्या बाजूला मंदिराचं मागचं गेट आहे जे सध्या बंद आहे. या मंदिराला रंग देऊन त्याला जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जुनं हेमाडपंथी दगडी कोरीव काम केलेलं असं मंदिर आहे. या जुन्या मंदिराच्या आजूबाजूलाच हा नवीन सभामंडप बांधलेला आहे. मंदिराचा परिसर हा अतिशय प्रशस्त आणि शांत आहे. हे आहे निसर्गरम्य परिसरामध्ये असलेलं कोंढापुरीचं खंडोबा मंदिर. या मंदिराला येण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक रस्ता जो खंडोबाचं मंदिर आहे त्याच्या बॅक साईडला जो आपल्याला डॅम दिसतोय या डॅमवर मार्गे आपण येऊ शकतो. दुसरा जो रस्ता आहे तो थेट गावातून मंदिराच्या पायथ्यापाशी येऊन थांबतो. मंदिराच्या पायथ्यापासून 5 मिनिटाची पायऱ्यांची छोटीशी चढण आहे. ती चढून आपण वरती आलो की आपल्याला मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार दिसतो. मंदिराच्या बॅक साईडला एक छोटीशी बाग आहे. डॅमवरून येणारा रस्ता हा मंदिराच्या बॅक साईडच्या गेटला येऊन पोहोचतो. समोर जो दिसतोय तो आहे नगर रोड. या रस्त्याने आपण पुढे रांजणगावला जाऊ शकतो. आपण गावातून जर आलो तर याच पायऱ्या चढून आपल्याला वरती मंदिराकडे यावं लागतं. हीच आहे ती 5 मिनिटाची छोटीशी चढण. इथलं वातावरण अगदी शांत आहे, त्यामुळे आपल्याला पक्ष्यांचा किलबिलाट इथे ऐकायला येतो. इथे आहे खाली पार्किंग आणि इथूनच आपल्याला दिसतं ते प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून आपण आत गेलो की पायऱ्या चढून वरती मंदिराकडे जाऊ शकतो.
सो अशा प्रकारे आज आपण कोंढापुरीचा छोटासा mini dam आणि खंडोबा मंदिर एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला आमचा हा प्रयत्न कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.